माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्या तेजस्विनी सामाजिक संस्थेच्या वतीने बचत गटातील पाचशे महिलांना छावा चित्रपट मोफत दाखवण्यात आला आहे.
उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या आदेशान्वये सोलापूर शिवसेना शहर समन्वयक दिलीप कोल्हे आणि तेजस्विनी सामाजिक संस्थेच्या वतीनं बचत गटातील पाचशे महिला आणि युवक कार्यकर्ते यांना छावा सिनेमा मोफत दाखवण्यात आला. यावेळी प्रारंभी नवी वेस पोलीस चौकी इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेतील बाल शिवाजी आणि बाल जिजाऊ मासाहेब यांना घोड्यावरून नेत सोबत हलग्यांचा कडकडाट आणि पाचशे महिला एकत्रित जमून सिनेमागृहाकडे चालत दाखल झाल्या. सिनेमागृहात दाखल झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी या घोषणांनी परिसर दणाणून गेला. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्यांच्या आदेशानं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास महिलांना आणि युवा कार्यकर्त्यांना माहीत व्हावा याकरता पाचशे बचत गटातील महिला आणि युवा कार्यकर्त्यांना छावा सिनेमा मोफत दाखवल्याची माहिती शिवसेना शहर समन्वयक दिलीप कोल्हे आणि मंगला कोल्हे यांनी दिली.
या आपल्या पूर्वजांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, यांनी सर्व लोकांना स्वातंत्र्य मिळावं यासाठी जो लढा दिला, ज्या यातना भोगलेत, त्या तरुण पिढीला आणि आजच्या पिढीला हे समजणं गरजेचं आहे. म्हणून आमचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही एक जाज्वल्य प्रकल्प आज या ठिकाणी पिक्चरच्या रूपाने लोकांची जागृती व्हावी या दृष्टिकोनातून आज आम्ही या ठिकाणी महिला बचत गटाच्या महिला, आमचे युवक कार्यकर्ते यांना हा चित्रपट दाखवणार आहोत.
आमच्या गरीब गरीब महिला आहेत त्यांना ते स शिवाजी महाराजाचं, संभाजी महाराजाचं कळावं यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या ह्याच्यातून आम्ही महिलांना चा छावा हा पिक्चर दाखवण्यासाठी आणला.